नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या कला प्रतिष्ठा कला क्रीडा आणि प्रतिष्ठान आयोजित नवरात्रातील नवरंग या उपक्रमात मी सौ श्यामा देशपांडे आपलं स्वागत करीत आहे. आजचा रंग आहे निळा आणि देवता आहे गौरी माता. तर आजची आठवणी मी सादर करीत आहे. सर्वत्र सृष्टीमध्ये आनंदी आनंद झालेला आहे. देवीला यश मिळालेलं आहे. अनेक राक्षसांचा तिने संहार केलेला आहे आणि सर्व देवांनी तिला शक्ती दिलेली आहे. तिला किती लढावं लागलं असेल, <clears throat> तर सगळ्या सृष्टीला आज कसा आनंद झालेला आहे. आनंदी आनंद गडे, आनंदी आनंद गडे, मनामनाचे रंग फुलून आले, मनामनाचे रंग फुलून आले, जणू मोराचे मोर पिसे, जणू मोराचे मोर पिसे, सृष्टीचे हे रूप दिसे, सृष्टीचे हे रूप दिसे. आकाशातून देवही सारे, आकाशातून देवही सारे, करीती जयघोष गौरीचा. आकाशातून देवही सारे, करीती जयघोष गौरीचा. अन पुष्पांची ती वृष्टी करीती, अन पुष्पांची ती वृष्टी करीती, आनंद आनंदोत्सव अंबेचा, आनंदोत्सव अंबेचा. नमस्कार, धन्यवाद. माझी आठवणी आवडली असेल तर सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट करा.